आपल्या कॉलेजच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आले. नेमकं काय सांगा?
प्रथमतः 82व्या स्मृती दिनानिमित्त या तालुक्याचे, जिल्ह्याचे थोर स्वातंत्र्य सेनानी हुतात्मा भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील तसेच आझाद दस्ताचे असंख्य शिलेदार यांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. यांच्या विचारांची, भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन या कर्जत तालुक्यामध्ये 2016मध्ये आम्ही हुतात्मा हिराजी पाटील ज्युनियर कॉलेज कडाव या नावाने कनिष्ठ महाविद्यालय सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर हे शैक्षणिक काम तसेच सामाजिक काम संस्थेच्या माध्यमातून अनेक प्रकारे होत आहे. या रायगड जिल्ह्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यामध्ये संस्थेच्या माध्यमातून विविध प्रकारची मदत, शैक्षणिक साहित्य पुरवठा, कपडे पुरवठा तसेच अनेक डिजिटल लर्निंगचे साहित्य हे सुद्धा उपलब्ध करून देत आहे. त्याचबरोबर हे भाई कोतवालांच्या कार्याचा प्रचार प्रसार हे सुद्धा संस्थेचं एक महत्वपूर्ण कार्य आहे आणि संस्थेची ही तळमळ आहे. याच उद्देशाने संस्थेने ठरवलेलं आहे, बाबा ही भाई कोतवालांचं च्या नावाने या त्यांच्या कर्मभूमीमध्ये कर्जत तालुक्यामध्ये एक त्यांच्या नावाने एक असं भव्य दिव्य महाविद्यालय इथे उभारावं आणि या ग्रामीण भागातील, डोंगरी भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची सोय व्हावी, ही सुद्धा एक संस्थेची मनोमन इच्छा आहे, संस्थेचा मानस आहे. त्याचबरोबर या कडाव परिसरामध्ये, या कर्जत तालुक्यामध्ये भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांचं एक भव्य दिव्य स्मारक व्हावं. आपल्या या तालुक्याचे, आपल्या या जिल्ह्याचे सन्माननीय आमदार असतील, सन्माननीय खासदार असतील, यांच्याकडे या मागणीचा आम्ही पाठपुरावा करणार आहोत. तसेच आमच्या संस्थेच्या अध्यक्षा मनीषा बैकर यांनी सांगितलं की बाबा भारताच्या पार्लमेंटमध्ये या मावळ मतदारसंघाचे सन्माननीय खासदार आप्पा बारणे साहेब यांनी सुद्धा मागणी केलेली आहे की कर्जत स्टेशनला भाई कोतवाल यांचं नाव द्यावं आणि नेरळ स्टेशनला हुतात्मा हिराजी पाटील यांचं नाव द्यावं. या मागणीला सुद्धा आमचं तत्कालीन रेल्वे मंत्री पियुषजी गोयल यांना आम्ही संस्थेच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील भरतभाई भगत असतील यांच्याकडे ते पत्र सुपूर्द केलं होतं. अशा अनेक संस्था असतील, सामाजिक संस्था असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांनी या मागणीचा पाठपुरावा केला. या मागणीसाठी आम्ही सुद्धा आग्रही आहे आणि ही खऱ्या अर्थाने मागणी जर मान्य झाली तर खऱ्या अर्थाने आजच्या या स्मृतिदिनास मी सांगू इच्छितो की खऱ्या अर्थाने भाई कोतवाल हिराजी पाटलांना ही श्रद्धांजली ठरेल.